उरलेल्या भाताचं काय करायचं तर मस्त चमचमीत असा मसाले भात करते. मसाला नाही, अगदी साधा सोपा पण चटकदार भात होतो. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, जेवढ्या क्वांटिटीमध्ये भात आहे ना त्याच्या अंदाजाने तेल घ्या. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाका. जिरं छान असं फुललं की हळद टाका, आवडीनुसार लाल तिखट टाका आणि चवीनुसार मीठ टाका. त्यानंतर भात सगळा मोकळा करून घ्या आणि थोडा थोडा मस्त कढईमध्ये टाका. आलटून पलटून अगदी 2 मिनटं परतून घ्या आणि एक नंबर मस्त चवीचा असा भात होतो. नक्की ट्राय करा, दुपारच्या जेवणामध्ये बेस्ट ऑप्शन आहे. तर नक्की अशा प्रकारे ट्राय करा. तुम्ही इतरही मसाले याच्यामध्ये घालू शकता आवडीनुसार. आवडीनुसार तुम्ही काही भाज्या असतील तर त्यासुद्धा ॲड करू शकता तेलामध्ये परतून. परंतु मला असाच भात खूप आवडतो आणि तुम्ही नक्की ट्राय करा. चला मग व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.